नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. सध्या उन्हाळा चालू आहे आणि यामध्ये कैरी जी आहे ती आपल्याला भरपूर प्रमाणात मिळते, त्यामुळे ते पदार्थ आपल्याला व्हायलाच पाहिजेत. तर आज आपण कैरीपासून कैरी भात बनवणार आहोत. खायलाही खूप छान लागतो आणि त्याचबरोबर करायलाही खूप सोपं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी आपल्याला कैरी घ्यायची आहे आणि ही कैरी जी आहे ती आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर देठाचा भाग आहे तो काढून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला कैरीची जी साल आहे ती काढून टाकायची आहे. पूर्ण साल आपल्याला काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ही कैरी जी आहे ती खिसून घ्यायची आहे, कारण भात बनवण्यासाठी आपल्याला किसलेली कैरी वापरायची आहे. आता मी किसून घेते. तर त्यानंतर आपण गॅसवरती एक कढई मांडलेली आहे. त्या कढईमध्ये आपण एक पळी तेल घातलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर याच्यामध्ये एक चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर एक चमचा जिरं घालायचं आहे आणि हे छान फुलल्यानंतर याच्यामध्ये एक मोठ्या साईजचा कांदा असा उभा कट करून घातलेला आहे. हा कांदा आपल्याला मस्त असा परतवून घ्यायचा आहे. अगोदर हा कांदा जो आहे तो हलकासा परतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बाकीचं म्हणजे लसूण घेतलेला आहे, आलं लसूण बारीक ठेचून घेतलेला आहे तो घातलेला आहे साधारणतः एक चमचा. त्यानंतर हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत आणि 6-7 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, ती आपल्याला याच्यामध्ये घालायची आहेत आणि छान असं हे परतवून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी कांदा जो आहे तो परतलेला आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये हळद घातलेली आहे आणि त्यानंतर जी कैरी आपण खिसून घेतलेली आहे ती कैरी आपल्याला साधारणतः 2 चमचे एवढे मी याच्यामध्ये घातलेली आहे. खूप जास्तसुद्धा घालायची नाही तर भात जो आहे तो आंबटसर असा लागतो, त्यामुळे आपल्याला प्रमाणातच कैरी घालायची आहे. तर मी या ठिकाणी 2 चमचे घातलेली आहे आणि छान अशी आपल्याला ह्या तेलामध्ये कैरीसुद्धा परतवून घ्यायची आहे. मस्त अशी आपण ही परतवून घेणार आहोत. आता यासाठी आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. आपण भात शिजवण्यासाठी तर मीठ घालतोच, परंतु आपल्याला यासाठी सुद्धा कैरीसाठी आणि फोडणीसाठी अगदी थोडंसं आपण मीठ घातलेलं आहे आणि छान अशी आपली ही कैरी जी आहे ते याच्यामध्ये आपल्याला परतवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी कैरी जी आहे ती मस्त परतलेली आहे कांद्यासोबत. आता आपल्याला याच्यामध्ये भात घालायचा आहे. तर मी जो भात आहे तो पांढरा भात शिजवून घेतला होता. नेहमी आपण जसा पांढरा भात वरण भातासाठी शिजवतो त्याच प्रमाणे आपण हा शिजवून घेतलेला आहे आणि हा भात आपण आता याच्यामध्ये घालणार आहोत. तर तुम्ही शिल्लक राहिलेल्या भातापासून सुद्धा ही कैरी भात बनवू शकता. तर आता छान असा आपल्याला हा भात जो आहे तो या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आपण हा भात मस्त असा शिजवून अगोदर घेतलेला आहे, त्यामुळे आपल्याला फक्त आता हा परतवून घ्यायचा आहे. याला 1-2 मिनिटांसाठी आपण वाफ काढून घेणार आहोत. 2 मिनिटं आपल्याला हा परतवून घ्यायचा आहे. सतत आपल्याला हलवत हलवत हा मस्त असा आपण 2 मिनिटं भात परतवून घेऊया. अगदी झटपट तयार होतो. आता त्यानंतर आपल्याला याच्यावरती छान हिरवीगार अशी फ्रेश कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा एकदा आपण हा भात जो आहे तो हलवून घेऊया. शेवटी कोथिंबीर घालायची आहे म्हणजे भातामध्ये छान अशी हिरवीगार राहते. आता आपण गॅससुद्धा बंद केलेला आहे. अगदी झटपट असा हा पदार्थ आपला वेगळा असा तयार होतो. आता आपण सर्व करूयात.
तर मस्त असा पाहू शकता आपला कैरी भात जो आहे तो तयार झालेला आहे. नेहमीचाच भात खाण्यापेक्षा थोडंसं वेगळा असा प्रकार हा ट्राय करू शकता आणि खायलासुद्धा छान लागतो. त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. तर मस्त चटपटीत असा कैरी भात आपला तयार आहे. तुम्हाला हा कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडल्यास नक्की ट्राय करा. त्याचबरोबर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.